हाय हॅलो नमस्कार, मी वृषाली. तर तुमचं पुन्हा एकदा माझ्या मराठी व्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला अगदी आनंदाचा, आरोग्याचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. तर चला, आज तुम्हाला पुरणपोळी कशी बनवायची आहे त्याची रेसिपी तुम्हाला दाखवणार आहे आणि सर्व काही डिटेलमध्ये पण सांगणार आहे. चला तर आपल्याला इथे हरभऱ्याची डाळ घ्यायची आहे. तर मी सर्वात प्रथम हरभऱ्याची डाळ ही दोन वाट्या घेतलेली आहे. तर ती छान अशी निवडून पण घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला हरभऱ्याची डाळ ही स्वच्छ अशी छान अशी दोन तीन पाण्यानं धुवून घ्यायची आहे. तर अशी थोडीशी हरभऱ्याची डाळ अशी छान अशी घासून घ्यायची, म्हणजे त्यामधलं सफेद सफेद पाणी सर्व काही निघून जातं. तर हरभऱ्याची डाळ ही दोन तीन पाण्यानं अशी छान धुवून घ्यायची. मग त्यानंतर आपल्याला हरभऱ्याच्या डाळीमध्ये चांगले पाणी टाकून घ्यायचे. हरभऱ्याची डाळ ही घरगुती असेल तर जास्त थोडं जास्त पाणी टाकावे लागत असते. दुकानची डाळ असेल तर पाण्याचं प्रमाण थोडं कमी जास्त केलं तरी चालतं, पण घरगुती डाळ असेल तर हे पाणी जास्त लागत असते डाळीला. तर त्यानंतर मी येथे थोडी हळद टाकून घेते. त्यानंतर कुकरचं झाकण बंद करून कुकर हा गॅसवरती डाळ शिजण्यासाठी ठेवलेला होता. तर कुकरच्या शिट्ट्या ह्या चार पाच होऊन दिल्यानंतर डाळ बघा किती छान शिजलेली आहे. तर त्याचं पाणी पण आपल्याला साराच्या आमटीसाठी उपयोगी येत असतं, तर ते पाणी पण बाजूला काढून ठेवलेलं होतं. तर येथे मी कढईमध्ये दोन चमचे हे तुपाचे टाकले आणि त्यानंतर मग आपल्याला जी डाळ शिजलेली आहे ती डाळ कढईमध्ये टाकून घ्यायची आहे. तर आपल्याला पुरणाची डाळ ही छान अशी परतवून घ्यायची आहे. तर त्यामध्ये मग दो दीड वाटी मी गुळाची गूळ टाकलेला आहे. गूळ टाकल्यानंतर आपल्याला डाळ ही छान अशी मिक्स करून घ्यायची आहे. तर गुळाचं पण पाणी तयार होत असतं, तर आपल्याला गुळाचं पाणी हे पूर्ण आटेपर्यंत डाळ शिजवायची आहे. तर गुळाचं पाणी आटल्यानंतर डाळ ही खूप ह छान अशी मऊसूत शिजत असते. आपल्याला ते दोन्ही मिक्स होईपर्यंत असं मिक्स करायचं आहे. त्यामध्ये थोडंसं मीठ पण टाकायचं आहे आपल्याला. आणि येथे सुंठ वेलचीचा पण मी अशी पावडर तयार केलेली होती, तर मी त्यामध्ये ती थोडी टाकून घेतलेली आहे. डाळ ही छान अशी त्यामधले पाणी आटेपर्यंत शिजवायची. तर आपल्याला एक अशी पुरणाची चाळणी असते, त्यामध्ये आपल्याला पुरण टाकून घ्यायचं आणि एका ग्लासाच्या साहाय्याने आपल्याला ते पूर्ण असं प्रेस करायचं. तर डाळ छान शिजल्यानंतर पुरण पण छान असं पूर्ण बारीक होत असतं. तर बघा हे पुरण पण किती छान झालेलं आहे. तर आपल्याला याच्याच आता पुरणाच्या पोळ्या पण तयार करायच्या आहे. तर मी याच्यासाठी दोन वाटी पुरण घेतलेले होते, तर दोन वाटीच आपल्याला पीठ पण घ्यायचं आहे. ज्यांना मैदा घ्यायचा तर त्यात मैदा पण ॲड करू शकता. तर मी येथे गव्हाचं पीठच घेतलेलं आहे. तर थोडं मीठ टाकून घ्यायचं आणि आपल्याला थोडंसं क तेल पण टाकून घ्यायचं. तर छान असं पिठा पीठ असं मळून घ्यायचं आहे. पीठ हे जास्त कडक पण नाही, असं जास्त मऊ पण नाही, तर मध्यम पीठ मळायचं आहे आपल्याला. तर हे बघा, असं पीठ मळून घ्यायचं आहे. तर हे अर्धा एक तास आपल्याला भिजण्यासाठी ठेवायचं आहे. तर भिजल्यानंतर पिठाच्या पोळ्या खूप छान येतात. तर मी दोन्ही प्रकारच्या तुम्हाला पोळ्या करून दाखवते आता. पिठाचे आपल्याला छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे आहे आणि ते पिठाचे गोळे असे थोडेसे आपल्याला निवदाप्रमाणे असे लाटून घ्यायचे आहे. तर लाटल्यानंतर आपल्याला त्यामध्ये असं पुरण पण टाकून घ्यायचं आहे. तर दोन्ही पण आपल्याला ते गोळे तयार होते ते सारख्या प्रमाणात लाटायचे आहे. तर आपल्याला त्यामध्ये पुरण पण भरून घ्यायचं आहे. तर बघा, पु पुरणाचा असा गोळा तयार करून घ्यायचा, मग त्यानंतर आपल्याला त्यावरती ठेवायचं आणि मग त्यानंतर असं प्रेस करायचं, सर्व काही पांगून घ्यायचं असं. मग त्यानंतर आपल्याला ती छोटी पोळी असते ती पण थोडी अशी लाटून घ्यायची, मग त्यावरती टाकून घ्यायचं, साईज बघून घ्यायची आणि वरती त्यावर परत आपल्याला असं दाबून आणि छान अशी पुरणाची पोळी लाटून घ्यायची आहे आपल्याला. तर हे बघा, असे दोन्ही साईड असे पूर्ण पूर्ण गोल असं दाबून दाबून घ्यायचं आहे तर कडा, आणि मग त्यानंतर थोडं पीठ टाकून आपल्याला पोळी लाटायची आहे. पोळी लाटताना आपल्याला जास्त जोर पण देऊन लाटायची नाही, ह हळूवार अशी लाटून घ्यायची आणि मग त्यानंतर आपल्याला तव्यावरती मग भाजायला टाकायची आहे. पुरणाची पोळी खालून अशी छान भाजत आली का त्यानंतर मग आपल्याला पोळी उलटून घ्यायची आहे. तर बघा, किती छान पोळी पण झालेली आहे, कुठे काही पुरण पण बाहेर निघालेले नाही, छान अशी पुरणाची पोळी झालेली आहे. तर बघा, आणि पुरणाची पोळी पण अशी टम्म फुगत आहे ती पण बघा. मग त्यावरून आपल्याला थोडं असं तूप सोडून पण घ्यायचं. तूप टाकल्यानंतर पोळी पण अशी छान अशी मऊ होत असते. पुरणाची पोळी आपल्याला छान अशी भाजून पण घ्यायची आहे दोन्ही पण साईडनं. पुरणाच्या पोळ्या करण्याच्या पद्धती पण वेगवेगळ्या असतात सगळ्यांच्या. तर मी दोन्ही पद्धतीने तुम्हाला दाखवले आहे. छोटे छोटे गोळे करून त्या पद्धतीने पण तुम्हाला पुरणाची पोळी करून दाखवलेली आहे. तर आता येथे आपल्याला पीठ घेऊन असं पीठ थोडंसं क हातावरतीच हे करून घ्यायचं आहे, वळून घ्यायचं आहे. मग त्यामध्ये आपल्याला पुरणाचा गोळा करून घ्यायचा आणि त्यामध्ये असं थोडं थोडं प्रेस करून असं पुरणाचा गोळा टाकून घ्यायचा आहे. तर हे बघा, असे ह्या पद्धतीने तुम्ही जर पुरणाची पोळी करून बघितली तर ह्या पण पद्धतीनं खूप छान पुरणाची पोळी होते. तर कुठेच पुरण पण बाहेर निघालेलं नाही. तर छान पुरणाची पोळी पण तयार झालेली होती. लाटताना आपल्याला जास्त प्रेस करून लाटायचं नाही, तर हळूहळू असं लाटून घ्यायची आहे पोळी. तर पोळी आता तव्यावर पण टाकून घेतलेली आहे. ही पण पोळी खूप छान अशी टम्म पण फुगते. तर बघा, थोडंसं तूप टाकून घ्यायचं आणि भाजत आली का लगेच उलटून घ्यायची आहे. तर बघा किती छान पोळी फुगलेली आहे. आधीची पण पोळी छान फुगलेली होती आणि आत्ताची पण बघा. तर चला, या पद्धतीने तुम्ही पण पुरणाच्या पोळ्या करून बघा. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि आता आता जवळच होळीचा सण येत आहे, तर तुम्ही पुरणपोळीची रेसिपी ट्राय करून बघा. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला पण लवकरात लवकर सबस्क्राईब करा. चला, नवनवीन व्हिडिओसोबत भेटूया. बाय.